केंद्र व राज्य शासनाचा संयुक्त उपक्रम म्हणजे संपूर्ण भारतवर्ष हे हिरवेगार करणे आणि त्यासाठी तेहतीस कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रत्येक वर्षीच्या जून महिन्याच्या सुरुवातीला तेहतीस कोटी वृक्ष लागवडी अंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम राबविण्यात येतात. यामध्ये वेगवेगळ्या वर्तुळामध्ये वेगवेगळ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली हे कार्यक्रम राबविले जातात. अमरावती जिल्ह्यातल्या CHANDUR RAILWAY येथे सुद्धा तेहतीस कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राबविण्यात आला. कॅम्पा अंतर्गत पंचवीस हजार झाडांचे तीन प्लॉट हे चिरोडी वर्तुळामध्ये, तर मॅप अंतर्गत पंचवीस हजार झाडांचे दोन प्लॉट हे सुद्धा चिरोडी वर्तुळामध्ये लावण्यात आले होते. सुमारे एक लक्ष पंचवीस हजार इतकी झाडे लावण्यात आली. ही झाडे जिवंत ठेवण्यासाठी पाणी आणि झाडांचे संगोपन करण्यासाठीचा खर्च सुद्धा दाखविण्यात येतो. या एक लक्ष पंचवीस हजार झाडांपैकी आतापर्यंत चिरोळी वर्तुळामध्ये किती झाडे जिवंत आहे याकडे वन अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे ठरते आहे. कारण या झाडाचे संगोपन करणे आणि नंतर त्याची देखभाल करणे यासाठीचा कोट्यावधी रुपयाचा शासनाकडून येणारा महसूल हे वन अधिकारी, वनपाल व वन खाते संपूर्णपणे घशात घालीत असल्याचा आरोप सुद्धा या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांवरती होताना दिसत आहे. CHANDUR RAILWAY वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या चिरोळी वर्तुळामध्ये सुमारे एक लक्ष पंचवीस हजार झाडांची जी लागवड करण्यात आली त्यापैकी नेमके किती झाडे आता जिवंत आहेत हे पाहणे गरजेचे ठरत आहे. हेच रान आणि हेच प्लॉट कुंपण न घालता अवैध चराईसाठी दरवर्षी विकून टाकणे असा गोरखधंदा सुद्धा CHANDUR RAILWAY वनपरिक्षेत्र कार्यालयामधून स्थानांतरित झालेल्या एका अधिकाऱ्याने सहा लक्ष रुपयामध्ये डिसेंबर महिन्यापर्यंत हे वनचराई क्षेत्र विकून टाकले असल्याची सुद्धा कुजबूज चिरोडीच नव्हे तर CHANDUR RAILWAY तालुक्यामध्ये सुरू आहे. आणि आपले स्थानांतरण होणार हे सुद्धा या अधिकाऱ्याला माहिती होते. मात्र या अधिकाऱ्याने सहा लक्ष रुपयामध्ये अवैध वन चराई करता परप्रांतीयांना हे पाचही प्लॉट विकून टाकले असल्याची जनचर्चा जोर धरत आहे. यावरती आता वन विभागाची प्रशासकीय यंत्रणा या अधिकाऱ्यावरती काय कार्यवाही करते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. CHANDUR RAILWAY Vidarbha news प्रतिनिधी बंडू आठवले यांचेसह उमेश लोटे यांचा हा संपादकीय वृत्तांत.